नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज चर्चा आपण धाराशिवचे जे खासदार ओमराजे निंबाळकर, ठाकरे गटाचे ते खासदार आहेत, त्यांचा व्हिडिओ जर आपण बघितलं कशा प्रकारे ते मदत जे आहे ते गावातील लोकांना स- करताना दिसून येत आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या कौतुकाची थाप वर्षाव ठाकरे गटाकडून असतील, पक्षप्रमुख यांच्याकडून होताना दिसून येते. त्यामुळे खासदार कसा असावा याचं उत्तम उदाहरण जे आहे ते ओमराजे निंबाळकरांनी आपल्या कृतीतून करून दाखवलेले आहे. मूळ मुद्दा असा आहे की ओमराजे निंबाळकर यांना कधीही तुम्ही कॉल करा, किती वाजता कॉल करा, त्या कॉल ते घेतले जातात. त्याचं निरसन करण्याचं काम जे आहे ते ओमराजे निंबाळकर नेहमीच करत असतात. त्यामुळे त्या एकच त्यांचे या निवडणुकीत महत्त्वाचे मुद्दा आहे की त्या कॉलमुळे ते खासदार होतात. नेहमी लक्षात घ्या, त्यांना आज प्रत्येकाला सुखदुःखामध्ये एक कॉल महत्त्वाचा असतो, प्रत्येकाला मदत खूप अपेक्षित असतो. कुणी कुणाला केव्हाही फोन करत नाही. जेव्हा सुखदुःखामध्ये काय महत्त्वाचं असेल त्यावेळेला माणूस फोन करतो आणि त्याचं दुःख जर ओमराजे निंबाळकरांकडे सांगितलं जातं, मग त्यावेळेला ओमराजे निंबाळकर संबंधित माणसाला, अधिकाऱ्यांना फोन करून बाबा याचं बघा काहीतरी. मूळ मुद्दा असा, विलासराव देशमुख हे एक महत्त्वाचे नेते असे होते की की राज्याचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्या आपल्या नंबरवर फोन, कुणाचा फोन आला की लगेच फोन करायचे, उचलायचे, काय महत्त्वाचं असेल तर सांगायचे, पी एना सांगायचे, त्यांचा कॉल उचल, काय माहिती घे, मला लगेच कळव. त्यामुळे विलासराव स्वतः फोन करायचे. लातूर जिल्ह्यातले अनेक शेतकरी असतील किंवा अनेक रोड महामार्गावर जाणारे ट्रक, टेम्पो अडवलेले आपला कार्यकर्ता असेल किंवा जिल्ह्यातला असेल त्याला फोन करा, अरे यांचं सोडा म्हणून, अशा त्यावेळेला रात्री झाले, अशा प्रकारे भूमिका घेणारे विलासराव होते. अर्थात कॉल घेणारा राज्याचा मुख्यमंत्री होता. आजचे लोक कॉल घेत नाही. अनेक राजकारणी असे आहेत की फोन सुद्धा उचलत नाहीयेत. आपण सुद्धा बघितलं कर्जत राजकारणामध्ये अनेक लोक फोन स्विच ऑफ करून ठेवतात, फोन उचलत नाही, अरे याला फोन कर, त्याला कर, अशी स्थिती कर्जतच्या राजकारणामध्ये न बोललेलं बरं. अर्थात ओमराजे निंबाळकरांनी ज्या पद्धतीने काम केलं त्यांच्या वर्षा होताना दिसून येते. त्यामुळे ओमराजे निंबाळकर पूर परिस्थिती आलेली आहे. शेतकऱ्यांचे दुःख व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न करताय, एवढ्या मोठ्या पाण्यामधून काढून करण्याचा प्रयत्न जे आहे तो मूळ मुद्दा आहे, वाचवताना दिसून येत आहे. त्यामुळे ओमराजे निंबाळकरांचं कौतुक केलं पाहिजे. असे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, लोकशाही राहण्यासाठी ओमराजे निंबाळकरांसारखे खासदार असणे आवश्यक आहे. हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.